Kedarnath च्या जर्नीमध्ये पहिलाच दिवस नको झाला. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहा. या वर्षी मी 12 महिन्यात 12 ज्योतिर्लिंग करतोय, ते सुद्धा त्यांच्या सिक्वेन्स प्रमाणे. या जर्नीमध्ये आम्ही सुरुवात केली आमच्या सगळ्यात लॉंगेस्ट ट्रिपची. हरिद्वार एक्सप्रेस मध्ये आपला फिक्स फूड रिच्युअल करून आम्ही पोचलो हरिद्वारला. सगळ्या बस सकाळात 6ला निघून जातात. मग शेवटी प्रायव्हेट शेअरिंग टॅक्सी केली 700 पर पर्सन मध्ये. मागच्या सीटवर बसलो आणि सुरुवात केली सगळ्यात डेंजरस रोड ट्रिपची. आधी एक्साइटमेंट भारी होती, पण तासाभरातच धूर निघाला. 6 तासांचा प्रवास अजून बाकी होता आणि मला आत्ताच सगळं ढवळत होतं. नुसतं झिग झॅग झूप. पूर्ण 250 किलोमीटरचा रस्ता असाच आहे. कसं बसं देवाचं नाव घेत पोचलो देवप्रयागला. हीच ती जागा जिथे अलकनंदा आणि भागीरथी एकत्र येऊन गंगा उगम पावते. पुन्हा झिग झॅग झूप करत संध्याकाळी 5ला आम्ही पोचलो सोनप्रयागला. थंडीची सुरुवात तर इथूनच झालेली. रात्री सोनप्रयागला रूम घेऊन बॅग्स पलटी मारल्या. सोनप्रयागला बरेच क्लॉक रूम्स आहेत, तर तुम्ही तुमच्या बॅग्स इथे ठेवून आरामात वर जाऊ शकता. उद्या सुरुवात होणार होती त्या कठीण परीक्षेची, the Kedarnath trek. Think OmmiWhatNxt.